नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आपण हा व्हिडिओ बनवला होता. या व्हिडिओमध्ये इथं गेल्यानंतर तुम्हाला खाली एक कमेंट दिसते.
नमस्कार.
ही कमेंट एक प्रॉब्लेम आहे, तो सगळ्यांचा प्रॉब्लेम आहे. बघा आता प्रॉब्लेम काय आहे, तर पेमेंट केला आहे पण पॉलिसीमध्ये अनपेड दाखवत आहे. तर हा प्रॉब्लेम तुम्हालासुद्धा फेस होत आहे का, किंवा पेमेंट सक्सेस झालं आहे, पेमेंट फेल झालं आहे, तर असे वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ आहे तो व्यवस्थितपणे न स्किप करता व्यवस्थित पाहून घ्या, कारण या व्हिडिओमध्ये 15 मिनिटामध्ये कसा फॉर्म भरायचा एकही चूक न करता आणि कोणत्या चुका तुमच्या होणार आहेत ते सुद्धा मला माहीतच होतं. आता जर तुम्ही हा व्यवस्थित व्हिडिओ पाहिला असेल तर अशा तुमच्या चुका होणार नाही आहेत. पण आता जर चुका झाल्या असतील तर काय त्याचं सोल्युशन आहे, म्हणजेच खास करून ज्यांनी पेमेंट केलं आहे, पेमेंट करूनसुद्धा या ठिकाणी त्यांना अनपेड दाखवत आहे. तर मित्रांनो, प्रॉब्लेम काय आहे, तर या ठिकाणी तुमचा स्वतःचा काही प्रॉब्लेम नाही आहे, पेमेंट सक्सेसफुल झालं असू शकतं. पण महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर पेमेंट झाल्यानंतर जे तुम्हाला पिकाचा जो एरिया निवडायचा होता तो एरिया आरमध्ये निवडायचा होता आणि ते महत्त्वाचं होतं तुमचं. आणि महत्त्वाची दुसरी गोष्ट काय आहे, तर तुमची फार्मर ID ते पण महत्त्वाचं आहे. आणि जर CSCवाले जर इथं अप्लाय करत असेल तर कमेंट करा, डिटेलमध्ये व्हिडिओ मी घेऊन येतोय, फक्त तुम्ही कमेंट करा. जर तुमची मागणी असेल तरच तो व्हिडिओ येईल. बघा या ठिकाणी आता प्रॉब्लेम काय, तर हा फक्त वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे, टेक्निकल एरर आहे. मित्रांनो, तुमचं पेमेंट सक्सेस झालं आहे, तुमच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही फॉर्म व्यवस्थित भरला आहे, फक्त व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पाहिला आहे की नाही, चुका करायच्या नाहीत. हा फक्त एक टेक्निकल एरर आहे. वेबसाईट लोडवरती आहे. CSCवाले असतील तर त्यांनासुद्धा हे सांगणं आहे की वेबसाईट लोडवरती आहे, टेक्निकल एरर तिथंसुद्धा आहे, प्रिंट निघत नाही आहेत. आणि या ठिकाणी जे मोबाईलवरून फॉर्म भरतात त्यांच्यासाठी सुद्धा तोच इश्यू आहे. आता दुसरा एक इश्यू काय आहे, तर आता पॉलिसी एडिट करता येत नाही किंवा डिलीटसुद्धा होत नाही. होय मित्रांनो, एकदा तुम्ही पेमेंट केलं तर तुम्हाला हे एडिट किंवा डिलीट करता येत नाही आहे. जर पॉलिसीमध्ये क्षेत्र कमी जास्त करायचं असेल तर अगोदरच करता येत होतं, तुम्हाला मी अगोदर सांगितलं होतं ते कसं करायचं. ॲड मोर क्रॉप यावरती क्लिक करून तुम्ही तिथं एक्स्ट्रा क्रॉपसुद्धा ॲड करू शकत होता. त्याचबरोबर एका सातबाऱ्यावरती आणखी नावं असतील, प्रत्येकासाठी प्रोसेस कसे आहे ते सुद्धा सांगितलं होतं. व्हिडिओ व्यवस्थित पाहिला नसेल तर पुन्हा एकदा व्हिडिओ पहा आणि आणखी काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा.